नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पट्टण कोडोलीच्या प्रभारी सरपंचपदी अमोल बाणदार यांची नियुक्ती. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथील रिक्त झालेल्या सरपंचपदी उपसरपंच अमोल बाणदार यांची नियुक्ती झाली आहे. गेले आठ दिवस पट्टणकोडोलीतील राजकीय वातावरण पूर्णपणे तापले होते. सरपंच भाग्यश्री कोळी यांनी अनुसूचित जमाती जातवैधता दाखला वेळेत हजर न केल्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्यांना अपात्र घोषित केले. त्यानंतर पट्टणकोडोलीतील राजकारणात चांगलीच हालचाल सुरू होती. प्रभारी सरपंच पद कोणास मिळणार याबाबत चांगलीच उत्सुकता निर्माण झाली होती. मात्र कायद्यानुसार रिक्त झालेल्या सरपंचपदी उपसरपंच हे प्रभारी सरपंच म्हणून नियुक्त करण्याची तरतूद आहे. त्यामुळे उपसरपंच अमोल बाणदार यांची प्रभारी सरपंच म्हणून नियुक्ती झाली आहे. तत्पूर्वी उपसरपंच अमोल बाणदार यांच्यावर अविश्वास ठराव आणण्याचा जोरदार प्रयत्न सुरू होता. मात्र पुरेसे संख्याबळ नसल्याने आणि विरोधकांचा डाव एका रात्रीत उधळून लावत उपसरपंच अमोल बाणदार यांनी सरपंचपदाची माळ आपल्याकडे खेचून आणली. गावच्या विकासासाठी पूर्ण वेळ न देण्याच्या गोष्टीला पूर्णविराम देत येथून पुढे गावच्या विकासासाठी पूर्ण वेळ देण्याची ग्वाही त्यांनी दिली.